नमस्कार, मी एक गझल सादर करते. शीर्षक आहे भूक. फक्त एका भाकरीची भूक आहे, फक्त एका भाकरीची भूक आहे, भूक कोणा लागणे का चूक आहे. फक्त एका भाकरीची भूक आहे, भूक कोणा लागणे का चूक आहे. संकटांच्या मालिकेला अंत नाही, संकटांच्या मालिकेला अंत नाही, त्यात वाटा नेमक्या अंधुक आहे, त्यात वाटा नेमक्या अंधुक आहे, फक्त एका भाकरीची भूक आहे. बोलले की वाद मोठा होत जातो, बोलले की वाद मोठा होत जातो, त्याचसाठी राहते मी मूक आहे, त्याचसाठी राहते मी मूक आहे, फक्त एका भाकरीची भूक आहे. दावते मी आव खोटा रोज त्यांना, दावते मी आव खोटा रोज त्यांना, अंतरी मीही जरा भावूक आहे, अंतरीही मीही जरा भावूक आहे, फक्त एका भाकरीची भूक आहे. शेवटचा शेर आहे. भाव माझे ना कळेना या जगाला, भाव माझे ना कळेना या जगाला, वेदना त्यांना कुठे ठाऊक आहे, वेदना त्यांना कुठे ठाऊक आहे, फक्त एका भाकरीची भूक आहे, भूक कोणा लागणे का चूक आहे. धन्यवाद.